नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सावंतवाडी तालुक्यातील इन्सुली गावामध्ये आहोत. इथे आपण एक नवीन कोकणीवाडीमधली प्रॉपर्टी बघणार आहोत. साधारणपणे आपलं 1600 ते 1700 स्क्वेअर फूटमधलं हे बांधकाम असलेलं कोकणी कौलारू टाईपमधलं घर आहे. आपण बघतोय, माझ्या पाठी आपल्याला दिसतंय. या बाजूला बघितलं तर आपल्या प्रॉपर्टीपर्यंत येणारा अधिकृत ग्रामपंचायतचा डांबरी रस्ता आहे. मुंबई गोवा हायवेपासून फक्त 3 किलोमीटरवर आपली ही प्रॉपर्टी आहे. विविध प्रकारची लागवड आहे आपल्या प्रॉपर्टीत. 10 गुंठे NA जागा आणि ही कोकणीवाडी आपल्यासाठी आज घेऊन आलो आहे. तर बघूया कशी आहे आपली ही प्रॉपर्टी. तर एंट्रीपासून आपली प्रॉपर्टी आपण बघत आलोय. आता आपण बॅक साईडला येऊन पोचलोय. इथे बघतोय आपण पूर्ण आपल्या बंगलोच्या बाजूला ही आपली लागवड आहे, ज्याच्यामध्ये 20 नारळाची झाडं आहेत. आपल्याला त्यातली 16 लागती झाडं आहेत आणि 4 नवीन झाडं आहेत. शिवाय अन्य फळझाडं आणि फुलझाडं आहेत, ज्याच्यामध्ये 2 आंब्याची झाडं आहेत, 3 काजूची झाडं आहेत, तसंच 2 चिकू आहेत, एक पेरूचं झाड आहे, एक लिंबाचं झाड आहे. अशी विविध लागवड ह्या जागा मालकांनी केलेली आहे. तसंच सुपारीची 30 आपल्याला रोपं ह्याच्यात उपलब्ध आहेत. सर्व लागती सुपारीची झाडं आहेत. आपण बघितलं तर आपल्याला पाण्यासाठी स्वतंत्र विहीर आपण बघितली आहे. पूर्ण आसपास ही आपल्याला दिसतीये सुपारीची बाग पण आहे. तर आता आपण बंगलो पण बघूया कसा आहे तो. तर आपल्याला दिसतोय आपला हा साधारण 2000 स्क्वेअर फूटचा बंगलो आहे. आपलं एंट्रीलाच दिसतंय व्यवस्थित स्पेस आहे. पुढे आलं की आपल्याला हा ग्राउंड फ्लोअर आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला हॉल, किचन, एक कॉमन टॉयलेट बाथरूम आणि 2 बेडरूम्स आहेत. त्यातली एक मास्टर बेडरूम इथे उपलब्ध आहे. तसंच आपल्याला ग्राउंड फ्लोअर आणि वरती फर्स्ट फ्लोअर आहे, तिथे आपल्याला 3 बेडरूम्स आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला एक मास्टर बेडरूम आहे आणि एक कॉमन टॉयलेट बाथरूम असून 2 स्वतंत्र रूम्स आहेत. जागा मालकांनी तिथे काही रूम भाड्याने पण दिलेले आहेत, त्याच्यामुळे आपण पण त्या रेंटला पण रूम देऊ शकतो.
तर इथनं जर जवळची तुम्ही ठिकाणं म्हणायला गेलात तर सावंतवाडी शहर आणि बाजारपेठ म्हणजे जिथे मोती तलाव आपला आहे ते अगदी 7 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई गोवा हायवे आपल्याला अगदी 2.5 किलोमीटरच्या अंतरावर इथून उपलब्ध आहे. शिवाय आपला गोव्याची हद्द गोवा बॉर्डर आहे ती आपल्याला इथनं अगदी साधारण 7 किलोमीटर आहे. बांदा शहर बाजारपेठ आपल्याला अगदी 5 किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. आपण बघतोय बंगलो पूर्ण पाठच्या बाजूला आहोत, पडवी आहे आणि आपल्या पडवीसमोरच आपली पूर्ण नारळ सुपारीची वाडी आपल्याला इथून दिसते आहे. तर ह्या प्रॉपर्टीचं जे जागा मालकांनी व्हॅल्युएशन केलं आहे ते 85 लाख, थोडंफार नक्की निगोशिएबल. कागदपत्रांची स्थिती म्हणाल तर सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल प्लॉट आहे हा आणि NA असल्यामुळे आपण लोन देखील करून हा प्लॉट निश्चित परचेस करू शकतो. आणि घर पण आपल्याला दिसतंय पूर्णपणे सुस्थितीत ठेवलेलं आहे जागा मालकांनी. तर ही जर प्रॉपर्टी आपल्याला खरेदी करायची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिले आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही या प्रॉपर्टीची व्हिजिट निश्चित करू शकता. आपण बघतोय प्रॉपर्टीतलं प्रत्येक गोष्टी आपण फिरून बघतोय. ग्राउंड फ्लोअर पूर्णपणे आपल्या फ्लोअरमध्ये हॉलला आणि बेडरूम्समध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं सिलिंग इथे जागा मालकांनी केलेलं आहे. आपल्याला दिसेल पूर्णपणे सुस्थितीतला हा आपला बंगला आहे. साधारण मगाशी म्हटलं 2000 स्क्वेअर फूटचा हा आपला बंगलो आहे, आपल्याला दिसेल. तर अशा प्रकारच्या विविध प्रॉपर्टीचे जर तुम्हाला अपडेट हवे असतील तर आमचा आराधना प्रॉपर्टी जे यूट्यूब चॅनेल आहे त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपलं टेलिग्रामचं चॅनेल आहे ज्याच्यावर तुम्ही जॉईंट व्हा, म्हणजे आपल्याला कोकणातल्या प्रॉपर्टीचे वेगवेगळ्या प्रकारचे ज्याच्यात NA plot, agriculture plot, नवीन रिसेल असे विविध प्रकारचे अपडेट त्याच्यावर आपल्याला मिळत जातील. आणि ही प्रॉपर्टी गोवा आपला जो एअरपोर्ट आहे मोपा एअरपोर्ट तिथून अगदी 30 किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला उपलब्ध आहे. त्यामुळे आपण ह्या प्रॉपर्टीची निश्चितच गोव्यापासून जवळ जर कोणाला प्रॉपर्टी हवी असेल तर ह्या प्रॉपर्टीचा निश्चित आपण विचार करू शकता. धन्यवाद.